Hello, good morning. आता वाजले बारा. आज माहीत नाही का एवढा उशीर झाला, कशामुळे काय ते सोडा. आज मस्त जेवण, कोणाचं पाच दिवसाचं गणपती असेल त्यांचं आज विसर्जन आहे. आमचं नाही आहे, आमचं दहा दिवसांचं आहे. सो बघूयात आज दिवसभरात काय काय होतं. जे काय होईल ते मी तुम्हाला दाखवेल. सो let's go, चला बघूयात आज काय काय होणार आहे. देवाला नैवेद्य, नैवेद्य मतलब काय?
नाश्ता.
हां, ना नाश्ता आहे देवाला.
निवेदन नाश्ता आहे तो.
भाऊंनी पाठवून दिली आहे डेरवलीच्या. आणि इथं जेवणाची तयारी, दोन्ही गॅस पॅक आहेत आणि मला खीर बनवायची आहे. आणि इथे मम्मी सगळं आज करत आहे. आज मम्मीच्या हातचं जेवण जेवायला भेटणार आहे.
मी परत एकदा आले हिच्या व्लॉगमध्ये. सो आता ती बनवते शेव प्रसादासाठी. मी तुम्हाला दाखवते. शेव बनवायची प्रोसेस चालू आहे. सो इथे एक एकच वाटी शेव घेतली, कारण की जास्त माणसं नाही आहेत आरतीला, तर राहते मग ते, म्हणून आम्ही एकच वाटी घेतली. इथे बद काजू घेतले आहेत तिने आणि इथे बदाम आहे बघा, आणि मनुका. आणि तूप मेन गोष्ट. ते ड्रायफ्रुट्स भाजून घेते ती आणि शेवसुद्धा. तर इथे तिने तूप टाकलं. ड्रायफ्रुट्स कोण जास्त खात नाही, त्यामुळे थोडेच घेतलेत आम्ही. आणि इथे शेव भाजायला घेते. आता इथे दूध टाकणार ती. असं झालं. आता त्यात ड्रायफ्रुट्स टाकले तिने आणि हम्म,
इलायची साखर.
आणि साखर.
खाऊ
मी खातोय.
बघू शकता रेडी झालेली आहे खीर आणि बाप्पाला नैवेद्य पण दाखवला आहे. आणि नंतर आता झाल्यावरती टेस्ट टेस्ट करून तुम्हाला मी दाखवेल. बघा कोण आलेला आहे आणि मला आल्या आल्या बोलतोय मी तुझे ब्लॉग बघते. बघतोस का? हां, मग हाय कर, मग हाय कर. आणि एवढं लाजतंय ना, काय बोलूनच नाही. काय बोलशील, काय बोलशील, कसं माझे कसे आहेत ब्लॉग, कसे आहेत माझे ब्लॉग सांग ना. काय बोलतच नाही, जाम लाजतंय. त्याला ब्लॉग करण्यासाठी मी घरातून बाहेर आली आहे, कारण की सगळ्यांसमोर काय बोलतच नव्हता. सांग. आणि आल्याला बोलते मी तुझे ब्लॉग बघतोय, सांग. हाय कर, हाय कर, हाय कर. मग असं असं करतो, काही बोलतच नाही.
बघू शकता दादा सुद्धा आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते. खूप दिवसातून आलाय. पूनमचं लग्न झाल्यापासून आलाच नव्हता आणि तो आज आला. नाही बघू शकता इथे तिघ जण आलेले आहेत आणि खूप दिवसातून आलेली आहेत. खूप म्हणजे खूपच दिवसातून आलेले आहेत. आता आम्ही बसलेलो रवा केक खायला आणि ते मॅडम खातायत पण, आणि स्वतःने खाल्ल्यावर बोलतो तो अंड्याचा असतो.
लग गई.
आणि काल मी एवढ्या आवडीने घेऊन आली आहे कारण मला खूप आवडतो आणि मला लक्षातच नव्हतं.
आमच्या तिला पक्की तलप आले काही गणपती विसर्जन झाल्यावरती खाईल तो स्पॉट ठेवायचा ह्यो.
असं काय नाही, मला भाजीचा काही प्रॉब्लेमच नाही. मला जे भेटेल ते मी खाते,
नाही बी
पण एवढा काय वाटत नाही ना भाजी नॉनव्हेज पाहिजे म्हणून.
असं काय नाही. हां
नाही नाही आमच्या इथे तिला पक्की तलप लागतं.
हे बघ यो यो पीस
माझा फेवरेट आहे तो.
यो तुम्ही खाल्लेला तर अख्खा एरिया लागत होता.
शदू बघतो, शदू बघतो बघ.
छोलेची भाजी बनवते तिथे. सो आज आमचा तो मेनू आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा, आज खूप छान असा मेनू आहे.
कांदा नुसता रडवतोय.
आज जेवणार पोटभर सर्व. एरवी मटकी वगैरे असल्यावर नाही जात कोणाच्या पोटात ती.
वाळाच्या गोळ्यांची पण भाजी आहे ना?
हा,
मग काय बोलतात, वाळाच्या गोळ्याच बोलतात त्याला.
आणि इथे पाहुणे आले सो त्यांच्यासाठी जेवण वाढते मम्मी.
मस्त छोळे भाजी आणि इथे शेंगा, वालाच्या शेंगांचे गोळे काढून त्याची भाजी केली आहे. नाव काय तुझं? नाव सांग.
दक्ष.
हा दक्ष, तू कुठला आहेस?
मी बोनशेतला राहतो.
हा, तो पण बनशेतला राहतो. हा पण दादाच्या सोबत आलेला आहे. आणि याला पण दोन शब्द बोल काहीतरी, चल.
ब्लॉग खूप आवडतात मला बनवलेले आणि लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हा, Thank you.
Welcome.
बघू शकता आमची इथे पाहुणे आलेत आणि ही पाहुणे नाही आमच्याच घरातले, सो इथे इग्नोर करा तुम्ही. आणि आता जेवली कोण नाही जेवला, आम्ही नाही जेवला अजून.
नाही, आता जेवायला बसलो. ही आई मला घेतल्याशिवाय जेवायला बसतच नाही. तिला बोलली म्हणजे भूक नसताना पण जेवायला लागतंय, कारण की ती एकटी बसतच नाही. ती सांगते तू चल चल, दरवेळेस मलाच घेऊन बसते. आता जेव्हा मी बोलली चल जेवायला तेव्हा ती ती येऊन बसली. बघा असं असतं. त्याच्यामुळे जबरदस्तीने जेवायला लागतं भूक नसताना पण. मस्त छोळे आणि चणे, नाही सॉरी, छोले आणि वालाची गोळी मस्त.
मस्त. काय मी रेडी झाली आहे. मला थोडेफार रील्स करायचे होते म्हणून मी रेडी झाली आहे. कशी दिसते? मम्मीची साडी लावलेली आहे. बघा.
इकडे बघा, आमच्या दीदीचे आता मेकअप झाले. आता दीदीचा भरतं झालं, बांगड्या बिंगड्या बघू शकतात. किती सेटअप आहे तरी पण काय ना काय काय मा मागवतच हाताने घाला का फुलाविला मागवतो. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल गाईज. काय पण मागवतो गाईज.
काही पण यूज असेल तेच मागवते मी, काय पण नाही मागवत.
गाईज इन्स्टावर तुझी व्हिडिओ येईल बघा. फोटो नाही तर व्हिडिओ येईलच गाईज. स्टोरी तरी येतच तुझी नेहमी.
तर आता आम्ही मॅगी बनवतो आणि सृष्टी आम्हाला मॅगी करून खायला घालणार आहे, कारण तिच्या वाटणीचं काम मी केलंय त्याच्या मुलं.
आणि गाईज मग सांगू, आमच्या दीदी झोपतो दररोज. सृष्टी आमचे कामा करतो बाकी ही पहिल्यांदा काम केला म्हणून एवढी बोल बोल दाखवत बोल दाखवतो गाईज ही.
काय संबंध पहिल्यांदा काम करतं? मी नेहमीच कामं करतं. हे तर नेहमी तिन्ही कामं केलेली याला दिसतात, मी कामं केलेली याला दिसत नाही.
नाही गाईज, गाईज ब्लॉग सुरू केल्यावर तेव्हा फक्त कामा करतो ती, फक्त बाकी कधीच नाही करत.
असं काय नाही, असं काय नाही.
पप्पा आणि मम्मीने करतो काय सांगितलं तेव्हाच करतो.
ती ती तीन वाजता झोपून आता पाच वाजता उठले म्हणून मी तिला बोलली का तू मॅगी करून आम्हाला दे, कारण तिच्या वाटण्याचे काम मी केलेत म्हणून. तरी हा चुगली करायला लगेच माझ्याजवळ आला. स्वतः तर काही काम करत नाही आणि
गाईज कामा करतो.
याच्यावर विश्वास काय ठेवू नका, माझ्यावर ठेवा.
हो काय बिलकुल नका ठेवू. आमच्या सृष्टी इकडं बघा मरमर काम करतो.
तिलाच विचारा स्वतःला काम करते की नाही.
करते मी काम करते, हिला दिसत नाही माझी कामं केलेली.
सगळं झूट, सगळं झूट.
सो बघू शकता इथे मॅगी काढून ठेवली आम्ही. इथे oregano, chilli flakes, cheese, butter आणि इथे पाणी बॉईल करत ठेवलंय. ही बिना कामाची आहे, नुसते खायला बसले इथं फक्त.
हा आणि आमची गाय ती नुसती उद्घाटन करून टाकतं. कोणता पण नवीन गोष्ट आम्हाला काय बोलून देतच नाही. पार्सल असं तरी पण काहीच काय करतो ती.
नुसतीच खायला बसल्या. ती एक चीज क्यूब फुकट घालवली ना एक खाऊन, आता ती मॅगी झाली असती ना.
आहे दुसरे
हा गाईज,
किती आहे? ओके,
आणि गाईज आम्ही मॅगी सोबत हे वापरतो.
चिली फ्लेक्स.
आणि हे बघा हे
सो
बॉईल करत ठेवली आहे मॅगी. अजून काय काय करायचंय?
आता मसाला टाकून घेते त्यात, त्या मॅगी मसाला.
मी तिच्यापेक्षा सुंदर बनवते असं मला वाटतं, कारण की मी बॉईल वगैरे नाही करत.
अजिबात नाही. हा तुझ्यापेक्षा भारी मीच बनवते, म्हणून माझ्या हातची खात असतो नेहमी.
कुछ भी कुछ भी. चल
हा का? बघू ना बघू.
हा बघू ना कोणाची, उद्या मी करून दाखवेल कोणच्या आवडतं. या आधीच माझ्या हातचीच खात होतीस.
हा का? आता तर माझ्या हातची खात.
हम्म
हा आता का आता का
ग बस.
आमच्या घरी जेव्हा कोणी येईल ना तेव्हा मी तुम्हाला मॅगी करून खायला घालेल, तेव्हा तुम्ही सांगा की मी
ओके, माझीच भारी असेल माझीच.
मी चांगली बनवते की नाही. खरंच सिरियसली मी खूप छान बनवते सृष्टीपेक्षा पण, असं माझं म्हणणं आहे. आता सृष्टी मॅडमनी केलेली आहे असं बघूनच वाटते जाम तिखट आहे. बघूयात, टेस्ट करते, टेस्ट कशी झाली बघते. ते बघूनच असं वाटतंय भरपूर तिने तिखट केली आहे सृष्टीने मॅगी. दाखवते तुम्हाला. अजिबात चांगलं नसतं, मसाला मसाला लागतं
नको ना इज्जत घालवू आता चार लोकांच्या.
असं असं म्हणजे मसालाच लागते का टेस्टच नाही लागत.
ते मला पण माहिती आहे तुझ्या मुळे फेल गेली माझी, नाही कधी फेल जात नाही की तुने आधीच नावं ठेवली.
काय संबंध, नुसता मसाला लागतं असं वाटतं पण काहीच नाही, चीज पण नाही वाटत ना काय नाही वाटत आहे, नुसतं असं वाटतंय की मसाला कालवून आपण कसा त्या टाईपचं वाटतंय. हा गणपती चाललेले आहेत पाच दिवसांचे, सो बघा.
तर आत्ताच आम्ही मॅगी वगैरे खाल्ली, आमचा नाश्ता वगैरे झालाय पूर्ण. आणि आता आम्ही आम्ही पुऱ्या लाटायला घेतोय, दाखवते तुम्हाला. हे बघा, मम्मी पुऱ्यांचं पीठ मळते
आणि मी लाटायचं काम करते.
आणि मी यांना बघायचं काम करते.
माझा या होईल. तू तळ, तू फ्राय करायचं,
आणि बाजूलाच
भाजलं तर भाजला शिका, म्हणजे भाजल्याशिवाय तुला परत ह्या करता येणारच नाही ना.
हा बघू शकता
माणसाला चटका लागल्याशिवाय माणूस काय बोलतात, काहीतरी बोलतात ना, माणसाला चटका लागल्याशिवाय माणूस सुधरत, असं काहीतरी असतं ना, आहे ना काहीतरी, आहे काहीतरी आहे असं काहीतरी सांग.
मम्मी मी कशी भाजलेलो मम्मी. ही जरा काय ऐकू काय पण बोलतोय.
होय असं आहे.
आमचे पप्पा बघा काय ए मम्मी पुऱ्या तलतीये, लाटून दिला.
पप्पांचं फेवरेट गाणे लागलेलं आहे.
ही बघा मी तळलेली पुरी, फर्स्ट टाइम तलत होती त्यामुळे बघा कशी आली.
हम्म एक झाली तर लगेच दाखवते.
तू गप्प बस, बघ जरा इकडं.
तुझं बस.
केल्याशिवाय कधी यायचा?
आमची मम्मी बघा,
बघितली मग.
ही पण आमची मम्मी आहे. या दोघी सख्या बहिणी आहेत बघा, सेम सेम दिसत असतील ना. सख्या बहिणी आहेत या दोघी जणी, ही मोठी आणि ही दोन नंबर.
छोटी या मोठी
फोन येईल बघ आता.
आता आम्ही काम वगैरे आवरून बसलोय तिघी पण, आणि मोठी मम्मी पण होती ती गेली खाली.
हा
काम वगैरे आवरून झालं, आता आम्ही बसलोय.
चालू कामावरून बसलो, कामावरून आम्ही कामावरूनच बसलो.
मी पण काम आवरून बसलो, जाम दमलो.
तू आणि बघ सकाळपासून झोपून होती, म्हणजे कामावरून बसलं बोलतो.
काय पण बोलतोय, सकाळपासून मी पण कामावरत होतो.
आई पुरावा, आई आईला विचार, आई पुरावा, आई होती, आईला विचार, आईला माहित आहे.
आपण आपल्या आईला विचारू गाईच ना.
आपली तर
आई, मी काम केलं ना सकाळपासून, मी काम करत होतो ना सकाळपासून.
हा मग करीत होती.
मग आमची आई सांगते मी काम करत होतो सकाळपासून.
मग
मी नाही केला का विचार?
करीत होती मग ती काय ती मग तू झोपल्या हो.
तिने नाही काम केला.
मग ती घसरली, ती तेवढी या केली हो. झाड झाडू मारला, पोचा मारला, ती मी भांडी घासली.
मग लाडकी आहे आमच्या हर्षदा ताई, आमच्या आजीबाईची, म्हणून तिची बाजू घेईल ती.
हा केली केली
पद्धतच आहे त्यांच्याकडे.
आणि दीदीचा कॉल आलाय बघा.
हम्म.
दीदी हाय कर.
हम्म.
हाय गाई,
दीदीचा कॉल आलाय.
कधी येशील? किती वाजता येशील?
आता दीदी पण गणपती आज विसर्जन झाला पाच
उद्याची तयारी.
किती वाजता उद्या?
दिवसांचा आणि आता दीदी उद्या येणार फायनली. सो आता खूप मज्जा येणार आमच्या इथे, खूप मस्ती मज्जा एक नंबर. आणि मग ताई वगैरे येतील, मज्जा एक.
चौथीच भाजीच का?
साड्या घेऊन ये, साड्या.
आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे
घरचा गणपती आपला ना मध्ये जाऊ नको दहा दिवस.
साड्या
बहुतेक यंदा सुद्धा आम्ही लुक करणार.
पक्क्या साड्या घेऊन ये.
बघू, माझी तर इच्छा नाही पण बघू.
हा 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 तेच. काय
आम्ही गणपती विसर्जनाच्या दिवशी आम्ही सर्व असं मॅचिंग मॅचिंग घालणार आहोत.
नाही. काय?
काय
हो का? सिमला मिरचीची भाजी, शोल्याची भाजी, सिमला मिरचीची भाजी,
गप्प ना. माझी मेहंदी बघा गेली. ही कामच नाही करत, मलाच किती कामं करायला लावते.
माझी बघा,
शोल्याची भाजी आणि पावटा.
स्वतःची कशी आहे.
माझ्या अगोदर काढले म्हणून गेली.
पावट्याचं गोल.
मी भांडी घासता म्हणून गेली. तू भांडी घासता आज नाही घासते. आजीबाईला लगे बोलायला झालं कशी फक्त बघ.
आई माझीच बाजू घेते, मला माहित आहे, कारण की
आज एक दिवस झाला घसून भांडी फक्त त्याला की आजीबाई बोलतात हा तिने भांडी घासली, तिने झाडू मारला, लादे पुसली लगेच.
हा म्हणजे कोणते पैसे?
लाडकी नाते ना तिची. मग
मी केला आणि तिने बघितला म्हणून ती सांगते.
आता परत म्हणजे मला काय समजणार नाही.
ती कधीच खोटं बोलत नाही आणि माझ्याविषयी तर कधीच बोलू शकत नाही.
मग तिला बोलत तू झोप बोलता, आता बोलत सृष्टी कामावर बोलत, सगळा बोलत बारा वाजेपर्यंत झोप बोलत तिला बोलत.
हा पण ते आता सध्या नाही, माझं भेटल्याशिवाय नाही.
तुम्ही बोलला जा झोप मग.
नाही.
हसतंय ती तिथं.
अं, हा थोडा एक महिना जाऊ दे, मग टाकेन.
थांबा बरं थोडं थांब.
त्यांच्या लेकीशी बोलताय दोघं पण.
आणि
बघा दोघं पण.
तो बघ तिकडे बघ.
तर आता आम्ही जेवायला बसलोय, म्हणजे आम्ही नाही, पब्लिक जेवण उठली. आणि असा विषय झाला का आम्ही मगाशी नाश्ता केला, म्हणजे आम्ही मॅगी खाल्लेली सर्व आम्ही तिघांनी, दिदीने, मीने आणि तनिषनी. तर आता आम्हाला भूक नाही आणि भात थोडासाच होता. पप्पा, मोठा पप्पा आणि तनिष जेवायला बसलेला आता. तर मम्मीला वाटलं भात पुरणार नाही म्हणून मम्मीने परत भात घातला आणि तिने दीड ग्लासाचा भात घातलाय तो. आता आमच्यावर पिसरले, बोलतो तुम्ही जेवणार नाही ना तर बोलतो मारीन बोलतो तुम्हाला, बोलतो एवढा भात संपवा बोलतो. सो दीदी त्यामुळे जेवायला बसली.
म्हणून जेवायला बसले ती. मी बोललो मला भूक नाही. आता मी आधीच बोलायला मला भूक नाही लागली.
तुला जेवायलाच लागणार संपलं होतं. जेवायला लागलं.
गाय आमच्या मम्मी पिसाळलेली आहे गाय.
आज पप्पा बुंदी वाटतायत.
हा,
पप्पा अजून पप्पा द्या.
किती दिवस पडले तिथं?
मला पण.
अरे कसं काय काजी टपके.
पण एवढं गोड खायचा शौक आहे ना, फक्त गोड भेटाची गोड भेटाची काय बोलतात ते, हा लगेच.
पोटी फक्त. पप्पा आमचं लगेच पहिला पप्पा खायची सुरुवात करतील.
हम्म आता किती दिवस, दोन दोन दिवस तिथे पडलं, कोणालाच दिसले ना, पप्पा लगेच घेऊन आले. चला तर आता मी ते ब्लॉग एंड करते. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. So good night, bye.